नमस्कार मंडळी, welcome to my channel Sports with R R. आज आपण दिल्ली कॅपिटल्स वर्सेस सनरायझर्स या मा सामन्याचं अवलोकन करणार आहोत. आणि या सामन्यामध्ये असे वाटले होते परत एकदा सनरायझर्स तीनशे मारते की काय, म्हणजे त्यांनी पहिल्यांदा मारलेले नाहीये, पण त्यांची सुरुवात तर दोनशे शहाऐंशी धावांनी झाली होती I P एलची. पण या सामन्यामध्ये सनरायझर्सची हवा गुल झाली. त्यांच्या या गुल झालेल्या हवेचं कारणीभूत होतं मिचेल स्टार्क. मिचेल स्टार्क हा नक्कीच ट्रॅव्हिस हेडच्या डोक्यामध्ये आहे. त्याने आज पण स्ट्राईक घेतली नाही आणि नेहमीप्रमाणे यंगस्टरला अभिषेकला अभिषेक अभिषेक शर्माला सुरुवात करायला लावली. सुरुवात तर अडखळतच झाली, कारण अभिषेक शर्मा लवकर आउट झाला. त्याच्या आधी ट्रॅव्हिस हेडने एक दोन चौकार मारले, पण त्याच्या त्याला काही मिचेल स्टार्कची गोलंदाजी चांगली खेळता येत नव्हती. दोनशे शहाऐंशी मारलेला संघ सनरायझर्स खूपच हवेत आहे आणि त्याने प्रत्येक प्रत्येक षटकार प्रत्येक बॉलला षटकार किंवा चौकार मारावा असेच बॅट्समन खेळायला येतात. पहिल्यांदा आउट झालेला अभिषेक शर्मा हा रनआउट झाला, कारण I think Travis हेडने रॉंग कॉल करून विप्रज निगम याने त्याला रनआउट केले. पण तो एक वर बाद झाल्यानंतर ट्रॅव्हिस हेडने काही सुरेख चौकार मारून स्कोर वाढवायचा प्रयत्न केला. नंतर आलेल्या ईशान किशनने outside off stump top edge लागली. ॲक्च्युली तो कव्हरवरून किंवा थर्ड मॅनवरून सिक्स मारायला गेला, पण ट्रिस्टन स्टब्सने चांगलाच कॅच पकडला. त्याचा हा कॅच पकडल्यानंतर परत मागच्या मॅच सारखीच एस आर एच ची हालत होते का असे वाटले, पण मागच्या मॅच पेक्षाही बिकट अवस्था या मॅच मध्ये झाली. नंतर ट्रॅव्हिस हेडला पण मिचेल स्टार्कने राहुलकडून इनसाइड एज मध्ये आउट झाला. राहुलने चांगला कॅच पकडला त्याचा आणि एस आर एच ची अवस्था खूपच बेकार झाली. नितीश रेड्डीने पण अंडा अंडा स्कोर केलेला आहे, त्यामुळे तो पण लवकरच आउट झाला. पण नंतर आलेल्या अनिकेत वर्मा या यंगस्टरने खूपच आक्रमक फलंदाजी केली. एस आर एचच्या सगळ्या टुल्ल्यांसारखीच बॅटिंग केली आणि क्लासन बरोबर चांगली पार्टनरशिप पण केली. सत्तर रनची पार्टनरशिप झाल्यावर एस आर एच क्ला क्लासन नेहमीप्रमाणे चोकरच आहे तो, एक नंबरचा चोकर. त्याने आज पण विकेट फेकली. त्याच्या विकेट नंतर अनिकेत वर्मा एकटाच उरला आणि सगळे बॅट्समन एकामागोमाग एक आउट झाले. कुलदीप यादवने खूप चांगली बॉलिंग केली. त्याच्या स्पिनला कोणीच खेळू शकले नाही. त्याने चार ओव्हरमध्ये बावीस रन देऊन तीन विकेट घेतल्या. आणि त्याच्यानंतर मिचेल स्टार्कने शेवटचे तळागाळातले सगळे खेळाडू बाद करत पंच पाच का पंच दिला. त्याच्या या गोलंदाजीने त्याला मॅन ऑफ the match पण केलं.
नंतर आलेल्या दिल्ली कॅपिटलने कॅपिटलने या एकशे साठ एकशे त्रेसष्टचा एकशे सात त्रेसष्टचा पाठलाग करताना जेक फ्रेझर मेगर आणि डुप्लेसी यांनी आक्रमक फलंदाजी करत सुरुवात दिली. त्यांच्या सलामी जोडीने एक्क्याऐंशी रनची पार्टनरशिप केली नऊ ओव्हरमध्ये. नऊ नऊ रनच्या रन रेटला नंतर आलेल्या अभिषेक शर अभिषेक पोरेल आणि राहुलने धडाकेबाज सिक्सर मारून चांगलाच रन रेट वाढवला. दहाच्या वरती रन रेट गेला होता. फ्रेझर मेगरची विकेट झिशान अन्सारीने काढली. झिशान अन्सारी हा नवीन यंगस्टर आहे. त्याने एस आर एच साठी डेब्यू केला आणि I P L मधली पहिलीच मॅच होती, पण त्याने चांगली गोलंदाजी केली आणि राहुलचा बोल्ट जीएमडी झाला त्याचा आणि अतिशय चांगली चांगला दांडका उडवला. राहुलने पण त्याचा पूर्वीचा सावधगिरीचा मोड चेंज केलाय आणि आक्रमक खेळायला लागलाय. I think त्याचा कॉन्फिडन्स चॅम्पियन्स ट्रॉफी नंतर खूपच वाढलाय आणि त्याने अतिशय अशीच इनिंग करायला पाहिजे. त्याने पाच बॉलमध्ये पंधरा रन केले, but that was good for D C. त्यांचा रन रेट चांगलाच वाढला आणि नंतर आलेल्या स्टब्सने पण चौदा बॉल एकवीस करत सामना फिनिश केला. या एस आर एच कडून सगळ्या बॉलरने चांगलाच मार खाल्ला, पण त्यातल्या त्यात झिशान अन्सारीने चार ओव्हरमध्ये बेचाळीस रन देऊन तीन विकेट घेतल्या. जरी दहाच्या रन रेटने रन दिले असले तरी सुद्धा त्याने तीन विकेट घेऊन काहीतरी रिस्ट्रिक्ट रिस्ट्रिक्ट करण्याचा प्रयत्न केला. पण ही मॅच एस आर एच विसरण्यासारखी एस आर एचला विसरण्यासारखीच आहे. त्यांचा त्यांच्या फलंदाजांचा फॉर्म काही चांगला वाटत नाहीये. ते नुसते हिटर चुल्लागिरीच करत असतात आणि एकामागोमाग एक येऊन सिक्स किंवा फोरनेच रन बनवायचा प्रयत्न करतात. अनिकेत वर्माने चांगली बॅटिंग केली, पण आजच्या मॅचचा man of the match Mitchell स्टार्कच ठरला. तुम्हाला कसं वाटलं आजचा रेकॉर्डिंग? आजचा आवडलं का? तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये एस आर एच आणि सॉरी आर आर आणि सी एस केचं अनालिसिस करणार आहोत. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लोकांबरोबर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. <clears throat>